आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
महापालिका निवडणुकीची मोठी अपडेट समोर, तयारीला लागा. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचे बिगुल वाजले असून पहिल्या टप्प्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसाठी येत्या 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. तर 3 डिसेंबर निकालाचा दिवस असणार आहे. यामुळे राजकीय घडामोडी वेगाने घडत आहेत. या निवडणुकीला सामोरे जाताना विचित्र पद्धतीच्या युती बघायला मिळू शकतील असे सांगितले जात आहे. या निवडणुकीनंतर लगेचच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यातील मुंबई, पुणे, ठाणे अशा सर्वच महत्त्वाच्या महापालिकेच्या निवडणुका पार पडणार आहेत. आता महापालिका निवडणुकीसंदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2025पर्यंत घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिले आहेत. त्यानुसार निवडणुका दिलेल्या वेळेत पूर्ण करणे राज्य निवडणूक आयोगाला बंधनकारक असणार आहे. तसेच महापालिका निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील अंतिम टप्पा असणार आहे. त्यामुळे या निवडणुका सर्वच राजकीय पक्षासाठी प्रतिष्ठेच्या असणार आहेत. कोकणातील कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी शिवसेना, उद्धव सेना एकत्र येणार असल्याची चर्चा आहे. तसेच पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र येण्याचे संकेत मिळत आहेत. कोल्हापुरात देखील दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढू शकते अशी शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे निवडणुकीची रंगत वाढणार आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजनाचे कार्यक्रम आटपून घेतले जात आहे. या दिवसानंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या महत्त्वाच्या महानगरपालिकांच्या निवडणुका एकत्रितपणे होण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुका जानेवारी महिन्यातच पार पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे डिसेंबरमध्ये आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. 15 डिसेंबरनंतर आचारसंहिता लागू होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर खऱ्या अर्थाने राज्यातील राजकीय हालचालींना वेग प्राप्त होणार आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण.
Maharashtra News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.